सहलीला निघालेली खाजगी बस नियंत्रण सुटल्याने उलटली, कोणतीही जीवितहानी नाही. लातूरच्या शिवनखेडवरून कोल्हापूर परिसरात निघाली होती बस. लातूर दिनांक 26 डिसेंबर. चाकूर तालुक्यातील शिवनखेड येथील गणेश विद्यालयाच्या इयत्ता 8वी, 9वी व 10वी वर्गातील 18 मुली, 21 मुले, 2 महिला शिक्षक, 4 पुरुष शिक्षक व 1 शिपाई यांना घेऊन जात असलेल्या कोल्हापूर परिसरात सहलीला जात असलेली खाजगी बस नियंत्रण सुटल्याने 2 वेळा पलटली असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. सर्व जखमींना विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. चाकूर तालुक्यातील शिवणखेड येथील गणेश विद्यालयाची सहल काल दिनांक 25 डिसेंबर रोजी रात्री 11 वाजता कोल्हापूरकडे रवाना झाली. ती सोलापूर सांगोला मार्गे धावत असताना पहाटे 4 वाजण्याच्या दरम्यान मंगळवेढ्याजवळ चालकाचा बसवरील नियंत्रण सुटल्याने खाजगी बस उलटली आहे. विद्यार्थ्यांशी व शिक्षकांशी विचारपूस केली असता बस चालक फोनवरून बोलत होता असे सांगण्यात आले आहे. या दुर्घटनेत लातूरात एकच गोंधळ उडाला असून पालकांनी रुग्णालयाकडे धाव घेतली आहे. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सचिन जाधव यांच्याशी संपर्क साधला असता विद्यार्थ्यांची वैद्यकीय स्थिती स्थिर असून उपचार सुरू असल्याचे सांगितले आहे. आपल्याकडे आत्ताच सहलीला निघाल्या मुलांची बस पलटी झाल्याचे रुग्ण आपल्याकडे दाखल झालेले आहेत. सर, काय परिस्थिती आहे कशी?
होय. जशी माहिती मिळालेली आहे की श्री गणेश प्राथमिक महाविद्यालय शिवणखेड, तालुका चाकूर येथील एक विद्यार्थ्यांची शैक्षणिक सहल आयोजित करण्यात आलेली होती कोल्हापूर परिसरात. तेथे जात असताना त्यांचा मंगळवेढाच्या आसपास एक अपघात झाल्याचं वृत्त होतं आणि वृत्त कळाल्याबरोबर रुग्णालय प्रशासनाने त्याची दखल घेऊन तातडीने मास कॅज्युअल्टीसाठी आम्ही पूर्ण सर्व दक्ष होतो. 45 ते 46 स्टाफ असणारे, त्याच्यामध्ये 18 मुली, 21 मुलं, 7 शिक्षक असलेले आणि ते आपल्याकडे आलेले आहेत, रुग्णालयात ॲडमिट झालेले आहेत. बहुतांश विद्यार्थी हे पूर्णपणे धोक्याच्या बाहेर आहेत. त्यांना अगदी किरकोळ खरचटणं आणि जखम अशा आहेत. 4-5 विद्यार्थ्यांना थोडंसं हाडांना मार लागलेला दिसून येतोय आणि 4-5 जणांना आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये हाडाचा मार तसेच त्यांना थोडंसं मायनर इंजुरी झालेल्या आहेत, ज्या की आता आपण एक्सरे आणि बाकीच्या पुढचे इन्व्हेस्टिगेशन त्यांचे करत आहोत. त्याच्यानंतर पुढील उपचाराची दिशा समजून येईल आपल्याला.
या विद्यार्थ्यामध्ये जास्त मेजर आजार असलेले पूर्व त्यांची हिस्ट्री असलेले असे कोणी आहेत का?
हो, त्यांना काही पूर्व इतिहास असलेले काही 2 मुलं आहेत.
त्यांची काय स्थिती आहे?
त्यांना एक विद्यार्थी आहे ज्यांना थॅलॅसेमियाचा आजार आहे आणि एकाला पूर्वीपासूनचा एक ॲनिमिया, जास्त सिव्हिअर ॲनिमिया असणारे आहेत. तर त्यांच्यावरही आपण थोडंसं विशेष लक्ष दिलेलं आहे. त्यांना आपण भरती करून घेतलेले आहेत आणि पुढील उपचार त्यांचे चालू आहेत.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.